हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. तुम्हाला दुपारी तर ही सकाळचाच मेनू होता, जरा सामान कमी होतं म्हणून राहिलं होतं. होय, आता आले ते जाऊन सामान घेऊन आले राहिलेलं आणि आता चाललंय बनवायचं.
हं.
तर काय आहे बनवताय ही तुम्ही?
कापण्या आहेत.
कापणे, आषाढ स्पेशल कापण्या, तळणीचे पदार्थ, कापण्या, धपाटी, अजून काय हो?
हां.
का तेवढंच असतं?
तेवढंच आहे.
कापण्या, धपाटी, छान असे शेंगदाण्याचे लाडू, उपवास असला खिचडी, रताळं, ही आषाढ महिन्यात सगळेजण खातात. तर हे चाललंय आमचं बनवायचं. ते म्हणसान ह्यात काय काय आहे, तर हे बघा, हे असं बारीक बारीक दिसतंय ना, विलायची, सुंठ आणि बडीशेप, बरोबर का?
हां.
ही तिन्ही छान असं मिक्सरला मस्तपैकी वाटलं आणि सेंद्रिय आपला गुळ, गुळाच्या कापण्या आहेत, ही साखरेचं नाही, आणि बनवायचं चाललंय. तर हे अशा बनवायच्या आणि ह्याच्यावर छान अशी खसखस. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहीत असेल खसखसीचा रेट काय आहे म्हणून. खसखस खूप सगळ्यात जास्त खसखस महाग आहे. आणि ही अशी कापण्यांना व्यवस्थित भरपूर सगळीकडनं कोपरे कडे मधी सगळीकडे लावायची. अशी लावून झाली की एकदा लाटायचं आणि परत बघायचं अजून कुठं कमी आहे आणि तिथं अजून लावायची, परत पलटी मारायची आणि दुसरीकडे पण लावायचं. आता सुरूच झालं होय आहे.
हां.
चिवडा बनवला मस्त असा, तो पण सगळा संपला. आणि अजून आता कापण्या चालल्यात बनवायच्या. परत आता शेव बनवायची, एका ताईंची शेवची ऑर्डर आहे. शंकरपाळ्या दिल्या बनवून, तुपातले शेंगदाण्याचे लाडू दिले, बिना तुपातले दिले. हा व्हिडिओ काढते, आईचा व्हिडिओ काढते म्हणते. तर चाललंय बनवायचं. ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी ऑर्डर टाका पटापट, तुम्हाला बनवून भेटतील छान अशा मस्तपैकी कापण्या. तिकडे ती झाल्याला पण दाखवा कशा झाल्या ते तेलात. दोन किलोची ऑर्डर आहे आपल्याला, द्यायची बनवून. त्याला तळ थोडं थोडं छान असं तेलात मस्त. तेल पण आपण जेमिनी रिफाईंड ऑइल वापरतो. हो हो, काढ तू पण काढ. झाली आता ही दुसरी बाजू पण झाली खसखस लावून लाटायची. आणि लय जाड नाही, लय पातळ नाही, मीडियम छान अशा लाटायच्या. म्हणजे छान अशा बघ अशा फुगल्यात, मऊ आहेत. तुम्हाला मी दाखवते हे बघा, असं मधी फुगलंय, खूप गरम आहे हो का, सॉफ्ट आहे त्याच्यात. तू नको फोडू काय, तू नको, हा, जरा आजीकड. मऊ कापण्या ह्या मऊ असतात, कडक पण असतात, कडक ज्याला आवडतात त्याला. मला तर मऊपेक्षा कडकच कापण्या आवडतात खायला, पण ज्याची त्याची चॉईस, आवड. तर चाललंय हे असं शंकरपाळ्यासारखं, थोडं फक्त आउट डिफरन्स आहे, मोठे मोठे थोडे साईज कट करायची.
परत हे छोटं छोटं नाही टाकत, मोठं मोठं.
आदे
कसं छान होते ते. आणि पहिल्यांदा म्हणजे गेल्या वर्षी पण भरपूर कापण्या केलत्या, भरपूर दिलत्या. मी गेल्या वर्षीपासूनच म्हणजे कापण्या हा पदार्थ पण मला माहीत झाला, टेस्टी खूप मस्त असं. परत धपाटी, धपाट्याचं पीठ, हा धपाट्याचं पीठ पण, धपाटी पण करतात ह्या महिन्यात. बघा कढईत बघा किती छान फुगलेत मस्त,
मला बाबा
खसखस मस्त. चला आता छान अशा मस्तपैकी भाजायच्या, मस्त असे गोळ्या करायच्या छान. ती पण व्हिडिओ काढते, तिच्याकडे कवर दिलाय, त्या कवरने काढते. आणि परत तुम्ही म्हणता हा टावेल, तर हा टॉवेल आहे ना तो स्पेशल किचनचाच आहे, दोन आहे, एक निळा आणि गुलाबी. स्पेशल किचनला घेतलेत आम्ही. आता परत कमेंट दिसताय तुम्ही टॉवेल वापरता, पण टॉवेलच चांगला किचनमध्ये वापरण्यासाठी. मस्त असा भरपूर तेल लावून लाटायचं थोडं थोडं, कारण की तसं खाली चिटकतं. हा व्हिडिओ काढा. शुभ्रा पण आमच्या व्हिडिओ काढती. शुभ्रा व्हिडिओ काढते तू? तुला कापणे आवडतात का?
मला खायचंय कापोळी.
खायचंय वे, द्यायचं की बाळाला. एक दिल ती की डिश घे, डिशीत घ्यायचे एक दोन खायचं, मग परत संपलं अजून मागायचं.
मला खायचंय
डिशीत खायचंय, बरं
खायचंय.
द्यायचं. चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि घ्या दिवाळीचे, उन्हाळ्याचे, उन्हाळ्याचे नाही आता उन्हाळा संपला, दिवाळीचे पदार्थ आता बनवून भेटतील आपलं. हे आता चालू झालं. लोणचं पण आपल्याकडे आहे, लोणचं पण तुम्हाला भेटेल छान असं मस्तपैकी.
बाबा तुला खाते, हा तुला खाते.
बाय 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 कर, तिला लावा थोडं. Bye bye.
Bye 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 bye.
हा.